जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज डोरलेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मौजे डोरलेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका किरण आप्पा शाळगावकरांचा सप्त हिंद केसरी भारत देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका किरण आप्पांचा भारत नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या डोरलेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका किरण आप्पांचा सप्त हिंद केसरी भारत गट क्रमांक अठरामध्ये पाहिला. मित्रांनो, या गट क्रमांक अठरामध्ये दोन गाड्यांमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत पाहायला मिळाली आणि याच लढतीमध्ये दोन्ही गाड्यांनी शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि त्यामुळेच या दोन्ही गाड्यांना पंचाने सामना निकाल दिला आहे. तर मित्रांनो, आजच्या मौजे डोरलेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका किरण आप्पांचा सप्त हिंद केसरी भारत सेमीसाठी पात्र झाला आहे. तर मित्रांनो, आजच्या मौजे डोरलेवाडी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या किरण आप्पांच्या सप्त हिंद केसरी भारतला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.